नमस्कार मैत्रिणी, तर चला आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज करते मी मटन सूप. तर त्यासाठी मी पाव किलो मटन स्वच्छ धुवून घेतले. मसाल्यामध्ये काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि स्टारफूल घेतले. दोन कांदे घेतलेत. मी काळी मिरी कुटून घेते. त्याच्यानंतर मी लसूण आणि अद्रक दहा बारा लसूण घेतले मी आणि छोटासा अद्रकचा तुकडा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. अद्रक लसूण कुटून झाल्यानंतर मी एका पातेल्यात फोडणीची तयारी केली. त्यासाठी मी थोडंसं तेल घातले, जास्त तेल नाही घालायचं आपल्याला. तेल तापल्यानंतर त्यात घातला आहे कांदा. कांदा थोडासा परतल्यानंतर मी दालचिनीचा तुकडा आणि स्टारफूल घातले. तुम्ही अगोदर जरी कांद्याच्या घातलं तरी चालेल. आणि तेही मी साईडला थोडंसं भाजून घेते. त्याच्यानंतर टाकले मी हे आलं लसणाचं साधारण एक चमचा कुटलेलं आलं लसूण, तेही आपल्याला चांगला कच्चा पण जाईपर्यंत भाजून घ्यायचे. धने जिरे पावडर पाव चमचा आणि हिंग असं घालून घेतले. आपल्याला धने जिरे पावडर भाजून घ्यायची. त्याच्यानंतर टाकली हळद मी साधारण पाव चमचा. मी टाकले हे धुतलेलं मटण आणि थोडंसं मीठ. आपल्याला चांगलं दीड ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर टाकले मी हे काळी मिरी कुटलेली आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण लावायचे आणि वरती पाणी ओतून घ्यायचे आणि मिडियम गॅस ठेवायचा आहे मटण शिजवायला. सतत चेक करत राहायचे. पाणी आटत आलं की आपल्याला वरचं गरम पाणी टाकून टाकून मटण मस्त शिजवून घ्यायचं आपल्याला. मटण अगदी व्यवस्थित चांगलं शिजलं पाहिजे. मटण शिजलं शिजत आलं की लगेच आपण टाकणार आहोत ही भाजलेली जिरेपूड. भाजलेली जिरेपूड, थोडा टोमॅटो आणि पुदिना पण टाकून घेतला आहे आणि दोन मिनिट मी असंच ठेवणार आहे गॅसवर. तर दोन मिनटानंतर आपलं हे मटणचं सूप अगदी रेडी आहे. तर आपण काढून घेऊया. त्याच्यावरही आपण भाजलेली जिरेपूड, काळी मिरी पूड टाकून घेऊया. मस्त टेस्टी असं आपलं मटन सूप तयार आहे. तुम्ही थोडंसं लिंबू पिळूनही हे पिऊ शकता.